कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतील मालवण शहरातील अष्टसूत्री संकल्प या व्हिजन डॉक्युमेंटचे सादरीकरण व नागरिकांशी चर्चासत्र अशा कार्यक्रमाचं आयोजन मालवण बाजारपेठ इथल्या हॉटेल मालवण हेरिटेज इथं 27 नोव्हेंबर 2025ला करण्यात आलं. मालवण शहराला जागतिक शहर बनवणं हेच आपलं लक्ष असल्याचं सांगत आमदार निलेश राणे यांनी मालवण शहरात 5 वर्षात काय करणार या मालवणच्या विकासाचा अष्टसूत्री संकल्प व्हिजन डॉक्युमेंटच्या माध्यमातून नागरिकांसमोर मांडला. पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्रातील सर्वोत्तम असं जागतिक दर्जाचं मालवण शहर बनवण्याचा आणि नागरिकांचं जीवनमान उंचवण्याचा संकल्प या निमित्तानं त्यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, जिल्हा संघटक व मालवणचे माजी नगराध्यक्ष महेश चांदळगावकर, व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, शिवसेना सरचिटणीस दादा साईल, संजय पडते, शहरप्रमुख दीपक पाटकर, सौ पूनम चव्हाण, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ ममता वराडकर, शिवसेना नगरसेवक पदांचे उमेदवार यांच्यासह शहरातील ज्येष्ठ आणि तज्ज्ञ डॉक्टर्स, व्यापारी आणि नाना साईल, माजी नगरसेवक राजन सरमळकर, दामू तोडणकर, राजा गावकर, अभय कदम, विश्वास गावकर, किसन मांजरेकर, रोटरी क्लब व लायन्स क्लबचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पुढच्या 5 वर्षांसाठी शहरच्या विकासासाठी करण्यात येणाऱ्या गोष्टींची यावेळी माहिती देण्यात आली. दर्जेदार वैद्यकीय सेवा, प्रायमरी हेल्थ केअर सेंटर यासोबतच मालवणला जोडणारे प्रमुख रस्ते व त्यांचं सातत्याने खड्डेमय होणं यावर उपाय म्हणून त्यांची सॉईल टेस्ट करून दर्जेदार रस्ते बांधणी सुरू करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. भूमिगत वीज वाहिन्या, सबस्टेशन, ट्रान्सफॉर्मर या माध्यमातून विजेचा प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न देखील सुरू असल्याचं सांगण्यात आलं. एकूणच विकास होत असताना कुठल्याही घराला, नागरिकाला बाधा येणार नाही हेच आपले प्रयत्न राहतील असेही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. शहर दर्जेदार बनत असताना या ठिकाणी ड्रग्ज कल्चरला थारा नसेल, एक आदर्श मालवण शहर बनवलं जाईल असंही आमदार निलेश राणे यांनी यावेळी सांगितलं. आमदार निलेश राणे यांच्या मालवण शहर व्हिजन डॉक्युमेंटबाबत डॉक्टर शशिकांत झाटिये, डॉक्टर राहुल पंत वालावलकर यांनी नागरिकांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात विचार मांडताना आमदार निलेश राणे यांच्या विजनची प्रशंसा केली. यावेळी जिल्हाप्रमुख दत्ता सामंत म्हणाले की अभिमान वाटावे असं कार्य आमदार निलेश राणे हे करतायत. यांच्या कार्याची प्रशंसा करताना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत पुढे म्हणाले की मालवण शहर हे जागतिक दर्जाचं शहर बनेल आणि मालवणच्या विकासासाठी आमदार निलेश राणे यांचे हात आपण बळकट करूया. आमदार निलेश राणे यांनी ऐतिहासिक पर्यटन व वारसा जतन, मालवण मरीन ड्राईव्ह, आधुनिक शहर संकल्पना, पायाभूत सुविधा व जलव्यवस्थापन, स्वच्छता व घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक आणि दळणवळण, शिक्षण कौशल्य आणि रोजगार निर्मिती, कला व मनोरंजन तसेच क्रीडा आणि पारदर्शक व लोकाभिमुख प्रशासन अशा प्रमुख घटकांना अनुसरून अष्टसूत्री संकल्पाची माहिती दिली.